नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. काल झालेल्या पेसा क्षेत्रातील 17 संवर्गातील भरती प्रक्रियेबाबत बैठक. पेसा मीटिंगबाबत काय अपडेट आहे ही सर्व डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. बैठक झालेली आहे 4 मार्च 2024. आदिवासी भागातील पेसा क्षेत्रातील 17 संवर्गातील भरती प्रक्रियेबाबत बैठक. बघा यामध्ये काय दिलेलं आहे. पेसा क्षेत्रातील पदभरतीच्या अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेली स्पेशल लीव्ह अपील क्रमांक दिलेला आहे, अद्याप प्रलंबित आहे. सदर याचिका लवकरच सुनावणीसाठी येण्याची शक्यता आहे. सदर प्रकरणी महाधिवक्ता महाराष्ट्र राज्य यांच्या समवेत दिनांक 2 मार्च 2024 रोजी झालेल्या बैठकीच्या वेळी त्यांनी पेसा क्षेत्रातील विविध 17 संवर्गातील एकूण रिक्त पदांच्या स्थितीबाबतची माहिती तात्काळ सादर करण्याचे निर्देश दिलेले आहेत. तरी सदर प्रकरणी माहिती उपलब्ध करण्यासाठी सोमवारी दिनांक 4 मार्च 2024 रोजी दुपारी 3:30 वाजता समिती कक्ष क्रमांक 5 मुख्य इमारत मंत्रालय मुंबई येथे बैठक आयोजित करण्यात आली आहे. तरी बघा, 17 संवर्गातील एकूण रिक्त पदाच्या स्थितीबाबतची माहिती तात्काळ सादर करण्याचे निर्देश त्यांनी दिलेले आहेत. 4 मार्चला ही मीटिंग आयोजित करण्यात आली होती. पेसा क्षेत्रातील नवीन अपडेट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.